संगमनेर तालुक्यातील साकूर येथील कान्हा ज्वेलर्स दरोड्यातील पाच आरोपींना जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. आरोपीकडून पंधरा पूर्णांक पंच्याण्णव लाख रुपयांचे वीस तोळे सोने हस्तगत करण्यात आले आहेत. अकरा नोव्हेंबर रोजी ही घटना घडली होती. पथकानं दोन आरोपींचा पाठलाग करून शिकरी, तालुका संगमनेर येथील डोंगर परिसरातून त्यांना ताब्यात घेतलं होतं. पथकानं सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे मनोज साठे याचा गुन्ह्यात सहभाग असल्याचं निष्पन्न केलं होतं. रविवारी आरोपी मनोज साठे याने चोरी केलेले सोने त्याचा साथीदार घोड्या जाधव आणि सुनील उर्फ नील चव्हाण यांच्याकडे विक्रीकरिता दिल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पथकानं पुणे येथून सुनील उर्फ नील विजय चव्हाण याला ताब्यात घेतलंय. त्यानं सोन्याचे दागिने अभिषेक महेश तळेगावकर याला विक्रीसाठी दिल्याचं सांगितलंय. त्यानुसार पथकानं तळेगावकर यांचा शोध घेतला. त्यानं सोने सोमवार पेठ, पुणे येथील सोनाराकडे विकल्याची माहिती दिली. तपास पथकानं सोनाराकडून मुद्देमाल जप्त केला. दरम्यान आरोपी मनोज साठे हा बेलवंडी फाटा येथे असल्याची माहिती मिळताच पथकानं बेलवंडी फाटा येथे सापळा रचून आरोपींना ताब्यात घेतलाय. व्याव्यान उर्फ मनोज बाळासाहेब साठे यांच्यासह अजय उर्फ भोऱ्या उर्फ भोल्या बाळू देवकर, योगेश अंकुश कडाळे, आकाश ठकाराम दंडवते अशी त्यांची नावं आहेत. त्यांनी हा गुन्हा धोंड्या महादू जाधव आणि मन्ना उर्फ सूरज सिंग उर्फ अजय सिंग अशांनी केला असल्याची माहिती दिली आहे.
घारगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये साकूर या गावी अकरा तारखेला कान्हा ज्वेलर्स या दुकानात दोन मोटरसायकलवरती पाच जणांनी येऊन साधारण दीड वाजेच्या सुमारास तिथले सोन्या चांदीचे साधारण सहाशे ग्रॅमचे दागिने गावठी कट्ट्याचा धाक दाखवून लुटून नेलेले होते. तसेच त्यांना कोणी पकडू नये म्हणून जाताना हवेत गोळीबार पण केलेला होता. सदर घटनेमुळे नागरिकांमध्ये तसेच व्यापाऱ्यांमध्ये भयाचे वातावरण तयार झालेले होते. घटनास्थळी तातडीने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला सदरबाबत तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा, पारनेर पोलीस स्टेशन आणि घारगाव पोलीस स्टेशन यांनी त्याच दिवशी आरोपितांचा पाठलाग करून दोन आरोपितांना वासुंदे गावाच्या शिकरी शिवारामध्ये ताब्यात घेण्यामध्ये यश आलेलं होतं, परंतु इतर आरोपी हे पळून जाण्यामध्ये यशस्वी झालेले होते. आज त्यातील अजय उर्फ भोऱ्या बाळू देवकर, राहणार शिरूर, याला त्याचे चार साथीदारांसह ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांनी गुन्ह्यात चोरलेलं सोनं, साधारण दोनशे ग्रॅम सोनं हे रिकव्हर करण्यामध्ये तसेच एक गावठी कट्टा व दोन राऊंड हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.